खोपोली हो पोलिस स्टेशनच्या हद्दीतील ताकई फाटामध्ये दुकानांमध्ये चोरी करणाऱ्या परराज्यातील सहा आरोपींना खोपोली हो पोलिसांनी जेरबंद केले या आरोपींनी जो मुद्देमाल चोरी केलेला होता तो शंभर टक्के हस्तगत करण्यात खोपोली हो पोलिसांना यश आलंय यातील सहा आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि या गुन्हेगारांकडनं तीन लाख वीस हजार पाचशे रुपयांचा एकूण किमतींचा मुद्देमाल तसंच चार लाख नव्वद हजार रुपये किमतींची वाहनं पोलिसांनी जप्त केली आहेत खोपोली पोलिसांनी केलेल्या कारवाईचं सगळीकडे कौतुक केलं जात आहे म्हणजे दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी सुमारास चोरीची घटना घडली होती त्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा दाखल झाला दा होता आणि दाखल गुन्ह्याच्या याच्यामध्ये जे तीन लाख वीस हजाराचा जो पॉडी कॅपची वायर होती ती वायर सुरु गेली होती सर्दीची माफ गंभीर स्वरूपाची होती आणि खोपरी प्रिस्टान अंतर्गत बऱ्याच अशा आधुनिक कंपन्या आहेत किंवा क्षेत्र आहेत तिकडे त्यांच्या औद्योगिक मालाची सुरक्षा सुरक्षित ठेवणे पोलिसांची जबाबदारी असल्याकारणाने आम्ही प्रकार गंभीर्याने आमचे गुन्हे प्रवीण पत्ताचे जे अधिकारी आणि जे अंमलदार आहेत यांना आम्ही मानसंपूर्ण सूचना दिल्या होत्या तसेच माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीमती अंचलदारा मॅडम यांनी सुद्धा व्यक्तिश लक्ष घालून सदर चोरीस गेलेली जी मालमत्ता आहे ही पूर्णपणे हस्तगत करणे व जे चोरी करणारे इसम आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात संदर्भात आम्हाला आदेशित केले होते त्या अनुषंगाने आम्ही सातत्याने पाठपुरावा करून सीसीटीव्ही सी फुटेज यांचा अवलोकन करून गुन्ह्यातील जे आरोपी यांना निष्पन्न केले होते सदर चोरीच्या घटनेच्या वेळेस चारचाकी गाडी वापरल्या गेली होती त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास केला असता त्याच्यामध्ये एक रिक्षा आणि एक टाटा योद्धा गाडी वापरली होती त्याचा आम्हाला तांत्रिक विश्लेषणामध्ये गाडीचे नंबर मिळाल्यानंतर आम्ही जे गुन्ह्यातले आरोपी आहेत त्यांच्या तांत्रिक विश्लेषण करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे हे सर्व आरोपी हे बघायला गेलं तर परप्रांतीय आणि ते सर आरोपी आहेत आणि त्यांच्यावरती विविध राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि अशा आरोपींना जे आम्हाला चॅलेंजिंग होतं अशा आरोपीपर्यंत पोचणं आमच्या पथकाने कौशल्यपूर्ण तपास करून त्यांना ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला ते कळलं त्यांनी जी गाडी वापरली होती ती ही चोरीची गाडी होती त्या अनुषंगाने मेरा भाईंदर मध्ये कसे काही पोलीस स्टेशन आहे तिकडचे गुन्हा आम्ही उघडी सांगलेला आहे आणि आमचा जो मुद्देमाल आहे आम्ही शंभर टक्के मान्य पोलीस अधीक्षक यांच्या आदेश आदेश केल्याप्रमाणे शंभर टक्के रिकोरी केलेली आहे आणि त्याच बरोबर जे टाटा योद्धा गाडी आहे आणि जी ऑटोरिक्षा आहे तीही आम्ही जप्त केलेली आहे आणि अशा प्रकारे जे खोपडी वाशियांच्या आमच्याकडे अपेक्षा आहे की त्यांचे मालमत्ता सुरक्षित राहावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आहे आणि पुढेही प्रयत्न करत आहोत स्थानिक आरोपी नाही आहे पण ह्या गुन्ह्यातला जो माल आहे जो माल घेणारे जे व्यक्ती आहे हे पुण्याकडचे निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई केली आहे त्यांनाही आम्ही गुन्ह्यामध्ये अटक अटक केलेली आहे आणि चोरीचा माल घेणेही कायद्याने गुन्हा आहे त्यानुषंगाने आम्ही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केलेली आहे सदर आरोपी आहे ते एकदम सहयट आरोपी आहे या आरोपींना न्यायिक प्रक्रिया पोलिसांची तपास प्रक्रिया पूर्णतः आवडत आहे अशा असताना देखील आम्ही त्यांच्याकडे तांत्रिक विश्लेषण करतोय आणि यांचं यापूर्वी कुठे कुठे हे रायगड जिल्ह्यामध्ये किंवा खोपरी परिसरात वावरले आहे आणि त्यावेळेस कोणत्या प्रकारच्या चोरा झालेला आहे या संदर्भात आम्ही तांत्रिक विश्लेषण हे सह्यात आरोपी असल्यामुळे आम्हाला त्या संदर्भात त्यांच्या विश मर्यादा येतात तपासाला पण असं असलं तरी आम्ही विश्लेषण करतोय आणि त्या विश्लेषणावरती आम्ही नक्कीच यांच्या विरुद्ध काही आणखी काही गुन्हे असतील तर आम्ही नशी